मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात प्रत्येक सेकंदाला काहीतरी आगळं वेगळं घडत असतंच. लोकांची वर्दळ, गर्दीचा आवाज आणि सततची धावपळ यामध्ये अडकलेला प्रत्येक माणूस स्वतःमध्ये आणि स्वतःच्या रुटीनमध्ये इतका व्यस्त असतो की त्याच्या आजूबाजूला काहीतरी संशयास्पद घडतंय याची त्याला चाहूल सुद्धा लागत नाही. अशीच एक धक्कादायक घटना घडली दादरच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 11वर. दोन जण एक बॅग घेऊन दादर स्टेशनवरून कोकणाच्या दिशेने रवाना होत होते. इतक्यात कर्तव्यदक्ष पोलिसांनी त्यांच्या संशयास्पद हालचालींवरून त्यांची चौकशी केली. या चौकशीत जे उघडकीस आलं ते हादरवून टाकणारं होतं. ते दोघे जण कोण आहेत, त्यांच्या सूटकेसमध्ये काय होतं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. वेळ रात्रीची होती, तरीही दादरच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 11वर बऱ्यापैकी गर्दी होती. सगळे प्रवासी वाट बघत होते सावंतवाडीला जाणाऱ्या tutari express निघण्याची. याच प्लॅटफॉर्मवर दोघे जण एक बॅग घेऊन तुतारी एक्सप्रेसच्या दिशेने येत होते. त्यांच्याकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. जर असतं तर बघणाऱ्याला समजलं असतं की त्या दोघांना एक बॅग पेलवत नाहीये आणि ही बॅग ट्रॉली बॅग होती जिला चाकं असतात, तरीही ती त्यांना खेचता येत नव्हती. ही साधी बॅग खेचण्यासाठी त्या दोघांची दमछाक उडाली होती. पावसामुळे वातावरण थंड असून सुद्धा ते दोघे घामाघूम झाले होते. ते दोघं खेचत ओढत ती बॅग कशी तरी ट्रेन जवळ घेऊन येतात आणि ती बॅग घेऊन ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करतात. त्यांना बॅग चढवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते, तरीही त्यांच्याकडून ती बॅग चढत नसते. ट्रेनमध्ये चढण्यासाठी झालेली गर्दी त्यांच्यावर ओरडायला लागते. ते दोघं घाबरतात आणि आणखी जोरात बॅग ट्रेनमध्ये घुसवण्याचा प्रयत्न करू लागतात. साधी एक ट्रॉली बॅग दोघांनाही घाम फोडत होती. हे पाहून प्लॅटफॉर्मवर असलेल्या रेल्वे सुरक्षा दलाचे जवान संतोष कुमार यादव आणि police अधिकारी माधव केंद्रे यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ते दोघं त्या दोघांकडे धावले आणि त्यांना ट्रेनमधून खाली उतरवलं आणि बघताच क्षणी त्यांना त्या बॅगेत काहीतरी संशयास्पद असल्याचं जाणवलं. police अधिकाऱ्यांनी ती बॅग त्यांना उघडायला सांगितली. पोलिसांनी त्यांना बॅग उघडायला सांगितल्यावर त्या दोघांच्या चेहऱ्यावर भीतीदायक भाव होते आणि चेहरा आणखी घामाघूम झाला. तेवढ्यात त्या दोघांपैकी एक जण पळून गेला. त्याला पकडण्याचा प्रयत्न केला पण तो हाती आला नाही. पण त्याचा सहकारी तिथे शांत उभा होता. पोलिसांनी त्याला बॅग उघडायला सांगितली आणि त्याने ती उघडली. बॅग उघडल्यानंतर सगळ्यांनाच धक्का बसला, कारण बॅगेत प्लास्टिकमध्ये गुंडाळलेला रक्ताने माखलेला मृतदेह होता. त्याच्या डोक्यावर गंभीर घाव होते. पोलिसांनी त्या व्यक्तीला अटक केली आणि बॅगही ताब्यात घेतली. तरीही तो व्यक्ती शांतच होता. पुढे चौकशी करताना त्याला प्रश्न विचारून सुद्धा त्याच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडत नव्हता, पण तो घाबरलेला होता. पोलिसांच्या लक्षात आलं की हा मूकबधीर आहे. पोलिसांनी तातडीने साइन लँग्वेज स्पेशलिस्टला बोलावलं आणि त्याची चौकशी केली. तेव्हा समोर आलं की त्याचं नाव जय प्रवीण चावडा आहे आणि पळून गेलेल्या व्यक्तीचं नाव शिवजीत सिंग आहे आणि बॅगेत सापडलेल्या मृत व्यक्तीचं नाव arshad ali sheikh असं आहे. आरोपी जय चावडाने सांगितलं की अर्शद आणि शिवजीत सिंग आम्ही तिघं मित्र असून आम्ही तिघेही मूकबधीर आहोत.
जय हा पायधुनी परिसरात राहतो. ते तिघं तिथे एकत्र होते. गटारी अमावस्या होती म्हणून ते तिघं तिथे पार्टी करत होते. त्यांच्यात त्यांच्याच एका मैत्रिणीवरून वाद झाला. रागाच्या भरात मग शिवजीत सिंग आणि जय चावडाने अर्शदच्या डोक्यात हातोडा घातला आणि नंतर धारदार शस्त्राने त्याच्या शरीरावर वार केले. मग मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्यांनी त्याला बॅगेत भरलं आणि पायधुनीवरून रिक्षा करून दादर स्टेशनवर आले. पुढे पोलिसांनी पळून गेलेल्या शिवजीत सिंगला सुद्धा उल्हासनगरमधून अटक केली. तुतारी एक्सप्रेसमध्ये मृतदेह असलेली बॅग चढवून ती प्रवासादरम्यान संधी मिळताच खाली फेकून देण्याचा किंवा बॅग गाडीत सोडून मध्येच उतरण्याचा त्या दोघांचा प्लॅन होता. पण तो दक्ष police अधिकाऱ्यांमुळे फसला आणि गुन्हेगार पकडले गेले. या प्रकरणावरून एकच लक्षात येतं, गुन्हेगार कितीही चाणाक्ष असला तरी पोलिसांचं त्यांच्याकडे नेहमीच लक्ष असतं. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.